नमस्कार, माझे नाव प्रांजल जनार्दन नेवसे आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव Girls English Medium School, Malwadi, Hadapsar, Pune अठ्ठावीस असे आहे. आज मी तुमच्यासमोर विषय मांडत आहे, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जणू अमृताची चव ओठी मराठी. धन्य ते आम्ही जन्मलो या माती, धन्य ते आम्ही जन्मलो या माती, आमची माय बोली मराठी मराठी. एक अशी भाषा जी आपल्या अस्मितेचे प्रतीक आहे, आपल्या वारशाचा दुवा आहे, ती म्हणजे आपली मराठी भाषा. आपण आज इथे एका भाषेचे भाषक म्हणून उभे नाही, तर आपण एक समृद्ध आणि सुसंस्कृत वारशाचे विश्वस्त आहोत. मराठी ही केवळ शब्दांची भाषा नाही, ती आपल्या ऐतिहासिक, आपल्या परंपरांचे आणि आपल्या मूल्यांचे प्रतिबिंब आहे. ती आपल्या पूर्वजनांची भाषा आहे, आपल्या कवींचा आवाज आहे आणि आपल्या समाजाचे संपदन आहे. जेव्हा आपण मराठी बोलतो तेव्हा आपण केवळ संवाद साधत नाही, तर आपण आपल्या कथा, आपल्या भावना, आपले अनुभव वाटून घेत असतो. ही अशी भाषा आहे जी आपल्या मुळांशी, आपल्या समाजाशी आणि आपल्या भूतकाळाशी जोडली गेली आहे. ही भाषा आपल्या अनेक संघर्षणांनी, आपल्या आनंदाने, तर आपल्या कधी दुःखांनी तर कधी विजयांनी हिला आकार दिला आहे. मराठी ही एक अशी भाषा आहे जी ती एक चळवळ आहे. ती आपल्या लवचिकतेपणेचे, आपल्या सर्जनशीलतेचे आणि आपल्या तळमळीचे प्रतीक आहे. ही एक अशी भाषा आहे जी ज्ञानेश्वरीपासून तुकारामांपर्यंत, महात्मा फुलेंपासून सावित्रीबाईपर्यंत अशा भारतीय ऐतिहासिक महान व्यक्तींना प्रेरित केले आहे. आपण जेव्हा मराठीचा उत्सव साजरा करतो तेव्हा केवळ आपण एका भाषेचा उत्सव साजरा करत नाही, आपण आपली ओळख, आपली संस्कृती आणि आपला तो उत्सव साजरा करत असतो.
ही आपल्या पूर्वजनांची भाषा आहे, जी अनेक संकटांनी, अनेक अगणित आव्हानांनी आपल्या पूर्वजनांनी तिला जपले आहे व तिचा संघर्षणाने प्रचार केला आहे. आपल्याला मराठा मराठी बोलता येते हे आपले भाग्य आहे. ही आपल्या दिलेली एक देणगी आहे जी ज्याचा आपल्याला पुरेपूर वापर केला पाहिजे. चला तर मग अभिमानाने आपण आपली मराठी भाषा बोलूया, तळमळीने ती लिहूया आणि आनंदाने तिचा उत्सव साजरा करूया. चला हिला आपल्या पुढील पिढ्यांसाठी तिचे अस्तित्व आणि सोबतच आपला जो वारशाचा दुवा आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचवूया. आणि जाता जाता मी एवढेच म्हणेन, मराठीचा अभिमान संस्कृतीचा मान, मराठीचा अभिमान संस्कृतीचा मान, भाषा आपली महाराष्ट्राची शान, भाषा आपली महाराष्ट्राची शान. ऐतिहासिक गोष्ट परंपरांचा वारसा, ऐतिहासिक गोष्ट परंपरांचा वारसा, आजही जिवंत असा आपला ठसा, आजही जिवंत असा आपला ठसा, असा आपला ठसा. धन्यवाद.